ते रक्ताच्या थारोळ्यात पडलेला ते बघितल्यानंतर ना अंगावर शहारा आणण्यासारखी तो प्रसंग होता. जवळपास सव्वा तास ते तो तशा प्र-, प्रकारे पडून होता ना की बघायला ते कसं तरी वाटत होतं ते सगळं. वेळेत जर ॲम्ब्युलन्स मिळाली असती तर आज एक प्राण वाचला असता. सुसज्ज असं हॉस्पिटल होईल असे आश्वासनं देणारे कितीतरी राज्यकर्ते आपल्या निवडणुकीमध्ये आपल्या स्वतःच्या स्वार्थाच्या पोळ्या भाजून घेऊन मोती तलावमध्ये साडेचार कोटी काय काय असतील एक्झॅक्ट किंमत माहीत नसेल मला, पण ह्या अशा सुशोभीकरणासाठी एवढे पैसे खर्च करतायत आणि साधी ॲम्ब्युलन्स आपल्या हॉस्पिटलमध्ये ठेवू शकत नाही. आरोग्य यंत्रणा ही स्ट्रॉंग व्हायला पाहिजे की गोव्याच्या जीवावर आपण किती दिवस राहू.
आयुष्य हे विधात्यानं लिहिलेलं एक पान आहे. पहिलं पान जन्म तर शेवटचं पान मृत्यू. मधली पानं म्हणजे सुखदुःखांनी रेखाटलेले क्षण अन आपुलकी, जिव्हाळा, सहवास आणि आनंदाच्या क्षणांचा सुवर्णाक्षरांनी लिहिलेल्या आयुष्याचा प्रवास जेव्हा अर्ध्यावरच थांबतो तेव्हाच हाच गेलेला जीव जीव लावलेल्या सगळे सोयऱ्यांसाठी आक्रोश बनून जातो. असाच प्रसंग कारिवडेतील युवकासोबत घडलाय. घराची डागडुजी केली अन लग्नाची तयारी केली. वडिलांचं छत्र हरवलेल्या त्या मुलासाठी तिची आईच सर्वस्व होती. किती आनंदात होती ती. तीन ऑगस्ट रविवारी त्याच्या सुट्टीचा दिवस. चिकन आणावं म्हणून तो चराठ्यात एका दुकानात गेला. तिथून चिकन घेऊन घरी निघाला, पण वाटेतच नियतीच्या क्रूर जाळ्यात अडकला. रक्तबंबाळ अवस्थेत पाहिल्यावर त्याच्या भावाच्या पायाखालची वाळूच सरकली. त्यानं अक्षरशः टाहो फोडला. अँब्युलन्स आणण्यासाठी सैरावैरा पळत गेला. तब्बल दीड तासांनंतर अँब्युलन्स आली, पण त्यावेळी खूप उशीर झाला होता. परशुरामसाठी तो दिवस अखेर काळाच दिवस ठरला. हा प्रसंग आहे चराठे येथील अपघाताचा. कारिवडे डंकवाडी येथील परशुराम पोखरे हा युवक म्हापसा येथील एका कंपनीत कामाला होता आणि रविवारची सुट्टी असल्यामुळे तो काही कामानिमित्त गावी आला होता. चराठा इथं चिकन घेऊन तो आपल्या घरी जाण्यासाठी निघाला. चराटे ओटवणे रस्त्यावरील ग्रामपंचायतीपासून सुमारे पन्नास मीटर अंतरावर असलेल्या नमसवाडी येथील चढावावर त्याच्या दुचाकीवरील ताबा सुटला आणि ती बाजूच्या दगडाला धडकली. ती धडक इतकी जोरदार होती की परशुराम गाडीवरून उडून खाली पडला. त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. हा अपघात घडल्यानंतर परशुराम पोखरे यांची अवस्था पाहून सारेच सुन्न झाले. त्या क्षणाविषयी बोलताना त्यांचा मित्र अमोल ठाकूर भावूक झालाय.
परशुराम पोखरे उर्फ पंकज पोखरे हा माझा एकदम जवळचा मित्र. म्हणजे आम आम्ही लहानपणापासून मजा मस्ती मस्करी काही असू दे एकत्र राहिलेले आहे आणि अचानक आमच्यातून एक माणूस निघून जातोय थोड्याशा आरोग्य यंत्रणेच्या चुकीमुळे, तर ते मनाला एवढं लागण्यासारखं होतं की असं कोणाच्या बाबतीत होऊ नये. एखाद्या आईला आपल्या मुलाचा मृतदेहासमोर बघून त्याची मनाची काय अवस्था झाली असेल हे प्रत्येक आईलाच कळू शकतं.
अपघाताची खबर मिळताच त्याचा भाऊ प्रथमेश पोखरे तिथं दाखल झाला होता. परशुरामला तात्काळ वैद्यकीय उपचारांची गरज होती, त्यासाठी प्रथमेशनं अँब्युलन्ससाठी सगळीकडे फोनाफोनी केली. एकशे आठला कॉल केला, पण तब्बल दीड तासांनंतर रुग्णवाहिका दाखल झाली. तोपर्यंत सावंतवाडी रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आलं होतं. इथं गंभीर अपघातग्रस्तांसाठी कोणत्याही प्रकारचे उपचार होत नसल्यानं रक्तस्राव होतच होता. या रुग्णालयातून एकच उत्तर होतं, बांबोळीला घेऊन चला. पण रुग्णवाहिकाच इथं उपलब्ध नसल्यामुळे दीड तासांनंतर त्याला रुग्णवाहिकेत घालून बांबोळीच्या दिशेनं निघाले होते, पण खूप उशीर झाला होता. वाटेतच परशुरामनं प्राण सोडले. हॉस्पिटलमध्ये मिळालेली वागणूक आणि रुग्णवाहिकेसाठी करावी लागलेली धावपळ याबद्दल संताप व्यक्त करण्यात येतोय.
पंकज हा ॲक्सिडेंट झाल्यानंतर काही क्षणातच मला कळलंय की इथे इथे ॲक्सिडेंट झालेला आहे. क्षणाचाही विलंब न करता आम्ही निघालो दोघं पण, माझा मित्र एक नामदेव राणे आणि मी. तो हॉस्पिटलमध्ये नेत होतो तेव्हा, म्हणजे चढवत होते तेव्हाच माझं येणं झालं तिथे. आणि बघितलं तर ते रक्ताच्या थारोळ्यात पडलेला ते बघितल्यानंतर ना अंगावर शहारा आणण्यासारखी तो प्रसंग होता की मी डॉक्टरना विचारतोय की इथे काय झालेलं आहे त्याच्यावर प्राथमिक उपचार करू शकतो का, पण तिथे मला मनासारखा रिस्पॉन्स मिळाला नाही. ते फक्त आपापल्या लिखाणांमध्ये आणि त्या I C यूमध्ये एक सिक्युरिटी ठेवून ठेवलेला होता, त्यालाच सांगितलेलं होतं की आतमध्ये कोणाला येऊ देऊ नको म्हणून. काचेतून बघितल्यानंतर ते वाटतंय की ते अशा प्रकारचं ते दृश्य होतं ना की निघालो तिथून, आपलं नवांग हॉस्पिटल आहे तिथून चितारीच्या हॉस्पिटलपर्यंत सगळ्या हॉस्पिटलमध्ये मी जाऊन आलो की ॲम्ब्युलन्स मिळेल का, तर त्यांचं ते ॲम्ब्युलन्स कोणी मिळायलाच तयार नाही. तिथे एकशे आठला फोन केला पण तो अर्धा पाऊण तासाने येणार म्हणून सांगितलेलं. जवळपास सव्वा तास ते तो तशा प्र-, प्रकारे पडून होता ना की बघायला ते कसं तरी वाटत होतं ते सगळं. तर प्राथमिक उपचार झालेच नाहीत. आणि महत्वाची म्हणजे रविवार असल्यामुळे डॉक्टर नव्हते का सिस्टममध्येच डॉक्टर नाही आहेत अशा तिथलं हे होतं. काही हालचाली होत नव्हत्या, एकदम अशी बारगळलेली आरोग्य यंत्रणा, नावाला हॉस्पिटल आहे असं वाटत होतं ते. त्याच्यानंतर एकशे आठला फोन केल्यानंतर एका, एका तासाने ॲम्ब्युलन्स येणार होती, बांद्याची ॲम्ब्युलन्स होती. पूर्ण सिंधुदुर्गात फक्त तीन ॲम्ब्युलन्स आहेत.
योग्य वेळी जर उपचार झाले असते तर कदाचित परशुराम आज आमच्यात असता, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या.
अपघात झाल्यापासून तो हॉस्पिटलमध्ये येईपर्यंत अर्धा तास निघून गेला असेल आणि बेडवर पडून राहून त्याला सव्वा तास गेला असेल, ॲम्ब्युलन्स यायला एक तास गेला असेल. तर हे सगळा वेळ बघता सव्वा बाराला ॲक्सिडेंट झालाय, तिथून तो बांबोळी बांबोळीला पोहोचेपर्यंत साडेतीन वाजलेले होते. म्हणजे जवळपास तीन तास तो माणूस तसाच उपचारा विदाऊट उपचाराशिवाय आहे. तर ह्या गोष्टी अशा परत होऊ नये, कारण वेळेत जर ॲम्ब्युलन्स मिळाली असती तर आज एक प्राण वाचला असता. तर याच्या अगोदर सुद्धा असे कितीतरी ॲक्सिडेंट होऊन आपले प्राण गमावलेले आहेत. हे भविष्यात होता कामा नये.
सिंधुदुर्गात गंभीर स्वरूपाचे अपघात झाल्यास त्यांच्यावर उपचार करणारी कोणतीच यंत्रणा नाही. ना वेळेत रुग्णवाहिका मिळते ना उपचार मिळतात. फक्त निवडणुकीच्या काळात मल्टी स्पेशालिटी उभारण्याचं आश्वासन दिलं जातं, मात्र त्यासाठी पावलं उचललेली दिसत नाहीत. लोकप्रतिनिधींकडून होत असलेल्या धुळफेकी विरोधात कारिवडे वासियांनी मात्र आता आक्रमक पवित्रा घेतला.
हे मित्रपरिवार, मित्रमंडळ आणि सगळा गाव, पूर्ण कारिवडे गाव आहे, हा एकत्र येऊन एकच आम्ही ठरवलेलं आहे की निवडणुकीवर बहिष्कार घालायचा. दुसरी गोष्ट, आम्ही वेळोवेळी या याच्यावर अर्ज करत राहू की कधी आपल्याला मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल होईल, सुसज्ज असं हॉस्पिटल होईल, असे आश्वासनं देणारे कितीतरी राज्यकर्ते आपल्या निवडणुकीमध्ये आपल्या स्वतःच्या स्वार्थाच्या पोळ्या भाजून घेऊन भाजून घेतल्या असतील, पण याच्यावर कोणीही उपाययोजना करत नाहीयेत. निवडणुकीच्या काळामध्ये फक्त हॉस्पिटल, आम्ही मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल बनवू किंवा बाकी तुमचे रस्ते सुखसोयी करू. आज तुम्ही बघितलं तर मोती तलावमध्ये साडेचार कोटी काय काय असेल एक्झॅक्ट किंमत माहीत नसेल मला, पण ह्या अशा सुशोभीकरणासाठी एवढे पैसे खर्च करतायत आणि साधी ॲम्ब्युलन्स आपल्या हॉस्पिटलमध्ये ठेवू शकत नाही. तर ही एकदम म्हणजे निंदनीय बाब आहे. स्थानिक राज्यकर्त्यांचं हे अपयश मानलं जायला पाहिजे. आता आम्ही असं ठरवलेलं आहे की प्रत्येक महिन्याला किंवा प्रत्येक आठवड्याला लेखी अर्ज आणि खाली पूर्ण जे जे आम्हाला या लढ्यामध्ये म्हणजे मदत करणार आहेत त्यांच्या सह्या घेऊन आम्ही प्रत्येक शासन दरबारी जाणार आहोत. म्हणा स्थानिक आमदार म्हणा, नगरपालिका म्हणा, पंचायत समिती म्हणा, प्रांत ऑफिस म्हणा, जिथे जिथे आम्हाला पोचता येईल तिथे आम्ही आमच्या मागण्यांचा अर्ज आम्ही पोचवणार आहोत. आणि एवढंच नाही तर मुख्यमंत्र्यांपर्यंत अर्ज घेऊन जाण्याची आम्ही तयारी ठेवलेली आहे. त्याचा नेहमीच आम्ही पाठपुरावा करत राहू. याच्यावर आम्हाला न्याय मिळायलाच पाहिजे. आरोग्य यंत्रणा ही स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. कित्येक दिवस आपण बांबोळी गोवामध्ये गोव्याच्या जीवावर आपण किती दिवस राहू?
या लढ्यात सिंधुदुर्गवासियांनीही सहभाग घ्यावा आणि पाठिंबा द्यावा असं आवाहनही त्यांनी केलंय.
अपघातामध्ये मिळणारी मदत ही अतिशय तुटपुंजी असेल, पण तो जीव परत येणार नाही. ती जखम झालेली आहे ती कधी भरून येणारी नसणार आहे. तर आम्ही ज्या लढ्यामध्ये आता उतरलोय, आम्ही सगळेजण मित्र परिवार जे या लढ्यामध्ये उतरलोय त्यांना सहकार्य करायला पाहिजे, अशी माझी नम्रपणे आपल्याला विनंती आहे.
सिंधुदुर्गात मृतावस्थेत असलेल्या आरोग्य यंत्रणेनं आणखीन एका जीवाचा बळी घेतलाय. असे आणखीन किती परशुराम पोखरे गेल्यानंतर यंत्रणेला जाग येईल हाच प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतोय.